Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
अ, देवीचं दर्शन घेतलं. काय अ, इप्सिता तुमचं या ठिकाणी साध्य होण्यासाठी तुम्ही सांगितलंय?
बांदेश्वर देव आणि संपूर्ण देवदेवतांचा आशीर्वाद विशाल परब यांना नक्कीच आहे. परंतु मला एकच सांगावंसं वाटतंय की या मतदारसंघात काळाची बदल करण्याची आज वेळ आलेली आहे. बदल हा घडणार आहे आणि लोक आणि जनता खूप शांत आहेत. कोणी काही बोलून दाखवत नाहीत, पण जे व्हायचं ते नक्कीच होणार. येणाऱ्या तेवीस तारीखला ते मतपेटीतनं दिसून जाईल.
निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर, मतदान होऊन एकंदर सगळ्या परिस्थितीचा आज तुम्ही आढावा घेतलेला आहे. युवक वर्ग तुमच्याबरोबर आहे, तर या युवक वर्गासाठी तुम्ही निवडून आल्यानंतर तुमचं विजन काय आहे?
सर्वात मोठं व्हिजन जे हेच आहे की प्रचंड बेरोजगारी या मतदारसंघामध्ये आहे आणि आमचे तरुण लोक आज कामानिमित्त भटकत आहेत, गोव्याला, मुंबईला, पुण्याला जात आहेत. तर माझं पहिलं व्हिजन असेल हॉस्पिटल आणि हॉस्पिटल बनवणे आणि दुसरं जे व्हिजन आहे ते माझं बेरोजगारी दूर करणे, त्या तरुणांच्या हाताला काम देणे, करून तरुणांना घडवणे, हे माझं सक्षम करण्याचं एक माझं ध्येय आहे.
Thank you.
Okay.